अहमदनगर मर्चंट्स बँक सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करताना अत्याधुनिक बँकिंग सेवेचा विस्तार करत आहे. ATM machine नंतर आता कॅश डिपॉझिट मशीन बँकेने कार्यान्वित केली आहे. यात खातेदारांना पैसे काढता येतील, तसेच पैसे भरता येणार आहेत. ग्राहकांना अधिकाधिक जलद आणि सुरक्षित बँकिंग सेवा देण्यावर बँकेने कायम भर दिला आहे, असे अहमदनगर मर्चंट बँकेचे संस्थापक चेअरमन हस्तिमल मुनोत म्हणाले. बँकेच्या चितळे रोड शाखेत बँकेच्या रिसायकलिंग म्हणजे कॅश डिपॉझिट मशीनचा शुभारंभ मुनोत यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी मशीनद्वारे खात्यात सर्वप्रथम रक्कम जमा करणारे बँकेचे खातेदार SG Kaygaonkar ज्वेलर्सचे संचालक सागर कायगावकर, व्हाईस चेअरमन अमित मुथा, संचालक आनंदराम मुनोत, CA Mohan Barmecha, CEO Sunil Puranik, joint CEO Nitin Bhandari, शाखाधिकारी श्रीमती जाधव आदी उपस्थित होते. चितळे रोड शाखेत पहिले मशीन कार्यान्वित केले असून येत्या काळात नगर शहरातील इतर शाखेतही ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. मर्चंटच्या खातेदारांसाठी त्यांच्या मर्चंट्स बँकेतील कोणत्याही शाखेतील खात्यासाठी ही सेवा निशुल्क उपलब्ध आहे, असे यावेळी पुढे बोलताना मुनोत यांनी सांगितले. तर सुवर्ण महोत्सवी वर्षात बँकेने ग्राहकांना आणखी एक चांगली भेट दिली आहे, अशी भावना SG Kaygaonkar ज्वेलर्सचे संचालक सागर कायगावकर यांनी व्यक्त केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.